कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला असून सतत चौदाव्या वर्षीही कोकण विभागीय शिक्षण मंडळाने शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के गुण मिळवून राज्यात प्रथम क्रमांक मिळवला असल्याची माहिती कोकण विभागीय मंडळाचे सचिव सुभाष चौगुले यांनी दिली आहे.
नमस्कार, मी सुभाष चौगुले, विभागीय सचिव, कोकण विभागीय मंडळ रत्नागिरी. मार्च दोन हजार पंचवीस साली जी बारावीची परीक्षा झालेली होती त्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झालेला आहे. हा निकाल ऑनलाईन पद्धतीनं पालकांना आणि विद्यार्थ्यांना आज एक वाजल्यापासून वेगवेगळ्या नऊ संकेतस्थळांवरती आणि बोर्डाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध झालेला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. त्यांना शिकवणारे शिक्षक असतील, त्यांचे पालक असतील, तर या सगळ्यांचं या निकालाच्या निमित्तानं अभिनंदन करतो. रत्नागिरी विभागामध्ये एकूण दोनशे त्रेचाळीस कनिष्ठ महाविद्यालय आहेत आणि या दोनशे त्रेचाळीस कनिष्ठ महाविद्यालयांमधल्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकसष्ट केंद्रांमधून दोन्ही जिल्ह्यांमधून घेण्यात आलेली होती. तर याच्यामध्ये नियमित स्वरूपामध्ये तेवीस हजार सहाशे सत्तावीस विद्यार्थ्यांनी बारावी परीक्षेसाठी नोंदणी केलेली होती. त्यापैकी तेवीस हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेसाठी बसलेले होते, हजर होते, प्रविष्ट होते आणि याच्यामधून बावीस हजार सातशे सत्त्याण्णव विद्यार्थी हे उत्तीर्ण झालेले आहेत आणि हे उत्तीर्णतेचं शेकडा प्रमाण आहे हे शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर आहे. मला या निमित्तानं सांगायला आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये विविध नऊ राज्य मंडळं आहेत आणि या नऊ सॉरी नऊ विभागीय मंडळं आहेत आणि या नऊही विभागीय मंडळामध्ये कोकण विभागीय मंडळाचा निकाल हा अव्वल आहे, एक नंबर आहे आणि तो त्याचं शेकडा प्रमाण हे शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के आहे.
रत्नागिरी येथील कोकण विभागीय मंडळाच्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सुभाष चौगुले यांनी बारावीच्या निकालाची सविस्तर माहिती देत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
आणि जेव्हापासून कोकण विभागाची स्थापना झाली तेव्हापासून या दोन्ही जिल्ह्यांचा निकाल आहे हा निकाल सगळ्यामध्ये अव्वल असताना आपल्याला दिसून येतो आहे. जर आपण निकालाची वैशिष्ट्ये पाहायची म्हटली तर साधारणतः मूल या परीक्षेला अकरा हजार नऊशे शहाण्णव मुलं ही प्रविष्ट झालेली होती. त्याच्यापैकी अकरा हजार चारशे अठरा मुलं उत्तीर्ण झालेली आहेत आणि यांचं शेकडा प्रमाण आहे पंच्याण्णव पॉईंट पन्नास टक्के. आणि हीच तुलना जर मुलींच्या आकडेवारीबरोबर केली तर अकरा हजार सहाशे सात मुली प्रविष्ट झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये उत्तीर्ण मुलींची संख्या आहे अकरा हजार तीनशे एकोणऐंशी आहे आणि यांचं शेकडा प्रमाण आहे हे अठ्ठ्याण्णव पॉईंट शून्य तीन टक्के आहे. म्हणजे मुलांच्यापेक्षा दोन पॉईंट त्रेपन्न टक्के हा मुलींचा निकाल हा अधिक आहे किंवा मुलींनी या निकालामध्ये बाजी मारलेली आहे. जर आपण हा बारावीचा यावर्षीचा जो निकाल आहे ह्या गतवर्षीच्या निकालाबरोबर तुलना केली तर आपल्याला असं दिसून येतं की यावर्षीचा जो शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के निकाल आहे हा पॉईंट सत्याहत्तर टक्क्यांनी कमी आहे. गेल्या वर्षी हाच निकाल सत्त्याण्णव पॉईंट एकावन्न टक्के होता, म्हणजेच शून्य पॉईंट सत्याहत्तर टक्के इतकी बारावीच्या निकालामध्ये यावर्षी घट झालेली आपल्याला दिसून येते. यावर्षी आम्ही कॉपीमुक्त अभियान आहे हे अतिशय प्रभावीपणे राबवलेलं होतं आणि त्याची परिणिती म्हणून यावर्षी कॉपी केसच्या संख्येमध्ये सुद्धा घट झालेली आहे. जर आपण तुलनाच केली तर गेल्या वर्षी नऊ कॉपी प्रकरणं होती, ती केवळ यावर्षी दोनच कॉपी प्रकरणं झा झालेली आहेत. आणि ही परीक्षा घेण्यामध्ये जिल्हा स्तरावरती दक्षता समितीचे अध्यक्ष म्हणून माननीय जिल्हाधिकारी महोदय, त्याचबरोबर एस पी साहेब आणि सी ई ओ साहेब आणि शिक्षण विभागाची यंत्रणा, या यंत्रणेमध्ये कार्यरत असलेले डायटचे प्राचार्य असतील, त्याचबरोबर शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक योजना असतील आणि सर्व गट शिक्षणाधिकारी असतील, सर्व प्राचार्य असतील कनिष्ठ महाविद्यालयांचे, यांनी आपले आपली कामं ही चोखपणे बजावलेली आहेत आणि त्यामुळंच खऱ्या अर्थानं ही परीक्षा यशस्वीपणे पार पाडता आली आणि कॉपीमुक्त अभियान हे अतिशय निर्विघ्नपणे राबवता आलं. तर अशा पद्धतीनं पुन्हा एकदा कोकण विभागीय मंडळानं ह्या बारावीच्या निकालामध्ये बाजी मारलेली आहे. यावर्षीपासून राज्य मंडळाने एक बदल केलेला आहे, तो असा आहे की बारावीच्या विद्यार्थ्याला त्याचा निकाल किंवा त्याचं गुणपत्रक आहे हे गुणपत्रक डिजिलॉकरवरती सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे. तर डिजिलॉकरच्या माध्यमामधून तो आपलं गुणपत्रक हे कायमस्वरूपी किंवा त्याला लाईफ टाईम त्याला ते अवेलेबल असणार आहे. तर या कामी ज्यांनी ज्यांनी सर्व सहकार्य केलं असे सर्व कनिष्ठ महाविद्यालयांचे प्राचार्य असतील, त्यांचे सर्व शिक्षक असतील, आमचे वरिष्ठ असतील, राज्य मंडळाचे अध्यक्ष आहेत, राज्य मंडळाचे सचिव आहेत, शिक्षण आयुक्त महोदय आहेत, संचालक महोदय आहेत, त्याचबरोबर शिक्षणमंत्री महोदय आहेत. तर या सर्वांच्या मार्गदर्शनामुळं आणि आमच्या कार्यालयातील जे काही अधिकारी आहेत, त्याचबरोबर कर्मचारी आहेत, यांच्या सहकार्यामुळं आम्हाला हा निकाल वेळेमध्ये लावता आला आणि पुन्हा एकदा राज्यामध्ये अव्वल येता आलं. त्या सर्वांचं मी धन्यवाद मानतो.
सलग चौदा वर्षीही कोकण विभागीय शिक्षण मंडळाने शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के गुण मिळवत राज्यात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल ॲडव्होकेट विलास पाटणे यांनी उत्तीर्ण विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचे अभिनंदन करीत कोकणची पोरं हुशार यावर पुन्हा शिक्कामोर्तब झाल्याने समाधान व्यक्त केलं जात आहे.
दहावी बारावीच्या बोर्डाचा आज निकाल लागला आणि बारावीच्या परीक्षेत कोकण बोर्ड सातत्याने चौदा वेळा महाराष्ट्रात प्रथम आलं. दोन हजार बारा साली कोकण बोर्ड स्थापन झालं, तेव्हापासून कोकण बोर्ड सातत्याने सर्वप्रथम आहे. शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर इतकीच टक्केवारी या कोकण बोर्डाची आहे आणि लातूर हे सर्वात शेवटी आहे. अत्यंत नियोजन, सराव, तज्ज्ञांचं मार्गदर्शन या सर्वांमुळे या मुलांना यश मिळालं हे नक्की. आणि या विशेष म्हणजे या सर्व निकालामध्ये मुलींनी अधिक वे कौशल्यपूर्ण बाजी मारली. मला असं प्रामाणिकपणे वाटतं, मुलं कोकणातले हुशार आहेच, परंतु स्पर्धा परीक्षेत त्यांनी गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. आज अवकाश तंत्रज्ञानामध्ये आपण खूप मागे आहोत, त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आज नव्या मुंबईमध्ये इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया ही दोन मोठी परदेशी विद्यापीठ येत आहेत. ह्या विद्यापीठांची आपण आव्हानं पेलली पाहिजेत. कृत्रिम बुद्धिमत्तेचंही मोठं आपल्यासमोर आव्हान आहे, त्यालाही आपण नीट चॅलेंज दिलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं या सर्व मुलांचं अभिनंदन. जी मुलं प प प्रथम आली, उत्तीर्ण झाली, त्यांचे अभिनंदन. ज्यांना यश मिळालं नाही त्यांनासुद्धा पुन्हा प्रयत्न करायला काहीच अडचण नाही, त्यांनाही शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.